नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, उन्हाळा जवळ आला, थंडी संपत आली की कोल्हापूरच्या अनेक गल्ल्यांमधून डंकांचा आवाज यायला चालू होतो आणि जेव्हा आपण या गल्ल्यांमधून प्रवास करत असतो तेव्हा आपल्याला खमंग असा सुगंध येतो. कोल्हापूरची कांदा लसूण चटणी खूप प्रसिद्ध आहे. या चटणीला जगभरातून मागणी आहे आणि म्हणूनच ही कांदा लसूण चटणी, कोल्हापूरची जी मसाला चटणी म्हणतात, तर ती कशी तयार होते, त्यामध्ये काय काय कंटेंट घातला जातो, त्याला किती मेहनत लागते, किती रुपयाला मिळते, ही सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आणि माहितीपूर्ण असा व्हिडिओ, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करणार. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या स्पेशल व्हिडिओला.
नमस्कार, माझं नाव ईशानी ईश्वर घाडगे. मी राहते गांधीनगरमध्ये. आपण कोल्हापुरी चटणी कशी बनवतात ही प्रक्रिया बघायची आहे. आपण यात कशा मिरच्या ओळखायच्या आणि कुठल्या मिरच्या आपण यात वापरतोय हे तुम्हाला पहिला दाखवते. ही आहे बॅडगी मिरची. ही आता ह्याचे दर आहेत 500 रुपये किलो. ह्याची लाल जर बी लाल असेल तर की समजायची की ही मिरची चांगली आहे आणि ह्याच्याने कलर पण चांगला येतो.
बोला.
ही आहे लवंगी मिरची, कोल्हापुरी लवंगी मिरची म्हणतात ना ती.
किती तिखट,
ह्याच्यानं तिखटपणा येतो. ही आहे 350 रुपये किलो.
हे खूप तिखट असते,
खूप तिखट असते आणि चवीला पण चांगली आहे ही. ही आहे जवारी मिरची, तिखट आणि चवीला चांगली आहे आणि कलरला पण ही चांगली आहे. ही आहे 350 रुपये किलो.
रंगासाठी वापरतात का?
रंगासाठी पण वापरतात ते.
ओके.
ह्यानं टेस्ट पण चांगली येते.
कशी ओळखायची ही ओरिजिनल?
लांबडी आहे ती, म्हणजे अशी लांबडी आणि कलरला लाल असते ती, लाल भडक असते.
लाल भडक असते
मसाले जे वापरणार आहे बघूया आपण पहिला. हे आहे मेथी, ही आहे दगडफूल, हे आहे मोहरी, ही आहे जायफळ, हे आहे शहाजिरे, हे आहे लवंग, ही आहे दालचिनी, ही आहे हिंग, ही आहे जिरे, हे आहेत बडीशोप, हे आहे जवारी वेलदोडे, हे आहेत मसाले वेलदोडे, जायपत्री आहे ते.
आणि संकेत राहण्याची
आणि ही आहे हिंग, तळलेली हिंग आहे.
ओके.
आणि ही तीळ आहे. हे आहे बदाम फूल, हे आहे मसाले वेलदोडे. आम्ही चांगल्या क्वालिटीचे यूज करतो. हे आहे नाकेश्वर लवंग आणि ही आहे काळी मिरी.
टेस्ट काय हा मिरई आहे.
खोबरं खमंग भाजून घेतलेलं आहे, काय थोडासा लाल कलर आलेला आहे, खिसून भाजून घेतलेला आहे. तीळ चांगली भाजलेली आहे आणि हिंग ही तळून घेतलेली आहे. हां, ही आहे सुंठ, ही तमालपत्री पण भाजलेली आहे. ही खसखस भाजायची आहे. बारीक आचेवर असे खमंग मसाले भाजलेले आहेत पूर्ण. म्हणजे सर्वप्रथम मसाले बघितलेत, मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत.
आणि ते पण वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत, एकत्र मसाला भाजायचा नाही. हळद त्यात हळकुंड तळून घातलेले आहेत. हा जवारी लसूण आहे, वाळवून सोलून घेतलेला आहे.
बिंदास बोल.
ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर धुवून स्वच्छ निवडून बारीक चिरून घ्यायची आहे. हा आहे कांदा, बारीक म्हणजे असा लांबडा कट करून तळून घ्यायचा आहे. आणि आले पण स्वच्छ धुवून चिरून त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आहे. हे आहे मीठ, मोठे मीठ वाळवून घ्यायचे आहे. हे साहित्य आहे जे चटणीमध्ये वापरणार आहोत आपण.
हे आहे जवारी.
ज्वारी मिरची पहिला टाकायची काय?
जवारी मिरची तसं काही नाही, कोणती पण टाकली तर चालते. नंतर ही आहे लवंगी आपली कोल्हापुरी, तिन्ही एकत्र चवीसाठी लई म्हणजे चांगली होते.
तिन्ही एकत्रच टाकल्या.
ही आहे बेडगी.
आता किती वेळ लागतो ह्याची पूर्ण पावडर व्हायला?
अर्धा तास.
एक अर्धा तास लागतो. आणि एका वेळी किती बसते ह्याच्यात?
ह्याच्यात 4 किलो बसतंय मिरच्या आणि मसाला मग 4 किलोच्यात सगळा असेल तर.
हा, 4 किलो एका वेळी बसते.
गरम करून घेतलेला मसाला आहे. अर्धा तास झाल्यानंतर ही अशी पूर्ण तयार चटणी होते. नंतर चाळून घ्यायला लागते ते.
थोडी चटणी भाऊजी मग काय करायचं, ते मसाला घालून
हे किती वेळ असं करायला लागते प्रोसेस?
एवढं राहूस तर ते तसंच करायचं, चाळायचंच तर ते.
बर. हा,
सर्वप्रथम मीठ आणि खोबरं हे बारीक मिक्स करून बारीक करून घ्यायचे. बहीण थोडी जाण.
कांदा तळलेलं तेल घालायचं आहे. हे सगळी चटणी व्हायला किती वेळ लागतोय?
ही 2 किलोची व्हायला 1 तास लागतो, 1 तास 1.5 तास लागतो.
1 तास लागतोय. 1-1.5 तास जातोय सगळं व्हायला. ओके, आता फायनल चटणी तयार झालेली आहे आणि किती छान दिसते बघा, रंग खूप छान आलेला आहे. 2 वर्ष ही चटणी टिकते. तुम्ही व्यवस्थित पॅक बंद डब्यामध्ये, काचेच्या किंवा चिनी मातीच्या डब्यामध्ये, बरणीमध्ये ठेवली तर छान अशी टिकते, 2 वर्षापर्यंत टिकू शकते. कुठल्याही कोल्हापुरी नॉनव्हेज जेवणासाठी ही आपण चटणी वापरू शकतोय.
ही पूर्णपणे चटणी तयार झालेली आहे. ही आपण घरी होम डिलिव्हरी करून मागवू शकता. 500 रुपये किलो आहे. कुरिअर चार्जेस वेगळे पडतील.
किती रुपये किलो ती?
500 रुपये किलो आहे ही.
तर मित्रांनो, कोल्हापूरची स्पेशल अशी कांदा लसूण चटणी, मसाला चटणी तयार झालेली आहे. खरंच मित्रांनो, खूप मेहनत आहे हे करण्यासाठी, रिस्क सुद्धा आहे आणि ह्याला खूप कला लागते. अनेक महिला हा व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह चालवत असतात आणि त्यांना खूप चांगला आर्थिक सपोर्ट सुद्धा होतो. तुम्ही ही चटणी घालून व्हेज नॉनव्हेज अशा पद्धतीने डिश तयार करू शकता. चिकन मटन असू दे किंवा वांग्याची भाजी असू दे, तर खूप छान होते. नक्की ही चटणी घेऊन बघा, ट्राय करून बघा आणि भाज्या करून बघा, नॉनव्हेज करून बघा. तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.